पुढच्या बातमीकडे. शिक्षणाला वयाची अट नसते, माणूस आयुष्यभर विद्यार्थीच असतो असं म्हटलं जातं. नाशिकच्या गजपंथ परिसरात राहणाऱ्या चौऱ्याऐंशी वर्षीय आमोद मेहता यांना संस्कृत शिकण्याची आवड होती आणि म्हणून त्यांनी कवी कुलगुरू कालिदास संस्कृत विद्यापीठात डिप्लोमासाठी प्रवेश घेतला. दोन वर्ष अगदी पहाटे उठून त्यांनी अभ्यास करत मेहनत घेत शेवटच्या वर्षाची परीक्षा दिली आहे आणि दोनच दिवसांपूर्वी निकाल लागला आणि विद्यापीठात आजोबा दुसरे आल्याचं समजताच मेहता कुटुंबियांचा आनंद गगनात मावेनासा झाला. काकांना संस्कृत विषयाची एवढी गोडी का, यासह इतर प्रश्नांची उत्तरं त्यांच्याकडूनच जाणून घेतली आहेत आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी.
भाषा ही तशी कठीण भाषा समजली जाते, मात्र नाशिकमधील एका चौऱ्याऐंशी वर्षांच्या एका तरुणानेच म्हणता येईल खरं तर त्यांचा जो काही उत्साह आहे तो बघता चौऱ्याऐंशी वर्षांच्या या काकांनी या संस्कृतमध्ये डिप्लोमा केलेला आहे. त्यामध्ये त्यांना ब्याण्णव टक्के हे पडले आहेत आणि युनिव्हर्सिटीमध्ये ते दुसरे क्रमांकावर देखील आले आहेत. आमोद मेहता आहेत माझ्यासोबत. काका, सुरुवातीला अभिनंदन तुमचं की युनिव्हर्सिटीमध्ये सेकंड आलात.
धन्यवाद, धन्यवाद.
काय मला सांगाल की या वयामध्ये संस्कृत सारखा विषय घेऊन डिप्लोमा करावा असं का वाटलं?
एकतर आपल्या धर्माचे सगळे ग्रंथ बहुभाग संस्कृतमध्ये आहेत आणि ते वाचून आपल्याला समजत नाही.
बरं
त्याचं भाषांतर केलेलं मग आपल्याला वाचावं लागतं आणि जसं भाषांतर झालं आहे ते समजून घेऊन मग आपल्याला जे समजेल तो अनुवाद आपल्याला समजतो. तर याच्याऐवजी आपण जर ती मूळ भाषा शिकलो तर आपल्याला समजण्यामध्ये खूप फरक पडेल. आणि जसं ते भाव आहेत, संस्कृतमध्ये लिहिलेले जे भाव आहेत त्या भावानं आपल्याला समजेल अशी माझी एक भावना होती आणि त्या अनुषंगानं मला संस्कृत शिकावं असं वाटलं.
बरं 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 पण म्हणजे मेहता आहात आणि इतर कोणती भाषा न निवडता संस्कृताचाच का आग्रह किंवा का असं?
हो ना, मी तुम्हाला सांगितलं की सगळे मूळ ग्रंथ जे आहेत ते संस्कृतमध्ये आहेत आणि ते आपल्याला समजायचं असेल तर ती भाषा आपण समज समजली पाहिजे.
हां हां बरोबर बरोबर समजलं. बरं
त्या त्या भाषेतून आपण शिकलो तर तो विषय आपल्याला फार चांगला समजतो.
हं. बरं बरं
विषय नुसतं शब्दाच्या अर्थानं समजून चालत नाही, त्याचा बाकीचा अर्थ हे करून चालत नाही, तो त्याचा भाव आपल्याला समजला पाहिजे आणि भाव समजण्यासाठी ती भाषा आपल्याला अवगत आली पाहिजे.
बरं बरं
म्हणून मी ती भाषा.
निवडले. बरं, हा डिप्लोमा तर झाला, आता पुढे अजून काय करायची इच्छा आहे?
पुढे आहे एक दोन वाटा आहे त्याच्यामध्ये आहेत. सरांना मी विचारला, तो तरटे सरांना, त्यांनी एक सांगितलं की हा बी ए विशारद तो चार वर्षाचा कोर्स आहे आणि एम ए संस्कृत हा दोन वर्षाचा कोर्स आहे.
हं. बरं बरं
तर मी माझा त्यांना उद्देश मागेच सांगितला आहे. म्हटलं माझ्या उद्देशासाठी मला कोणता कोर्स बरा पडेल? त्यामुळे बी ए विशारद हे तुम्हाला जर शिकवायचं असेल कोणाला कॉलेजमध्ये म्हणा किंवा याच्यामध्ये तर तो करावा लागेल आणि तुम्हाला तुमच्या उपयोगाचा एम ए हा कोर्स आहे, दोन वर्षाचा तो आहे, तो करण्याची माझी इच्छा आहे.
संगीताची आवड आहे, संगीताची आवड आहे तुम्हाला की काय?
संगीताची ऐकायला <laughs>
ऐकायला आवड.
आपण बघत आहोत खरं तर हा त्यांचा उत्साह आहे. खरं तर संस्कृत सारख्या विषयामध्ये त्यांनी ब्याण्णव टक्के हे मिळवलेले आहेत आणि ही नक्कीच कौतुकास्पद अशी गोष्ट आहे. कॅमेरा निकी पवारसह प्रांजल कुलकर्णी, एनडीटीव्ही मराठी, नाशिक.